महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात बोलूया. आता हवामान बदलानं आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर व उद्या गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राचे पश्चिम भागावर एक हजार आठ हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. तसेच शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर व शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर या दिवशी महाराष्ट्रातील पश्चिम भागावर एक हजार सहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. जेथे हवेचे दाब कमी होतील तेथे मोठ्या प्रमाणात ढग जमा होतील, पावसाची शक्यता निर्माण होईल. तसेच आज बुधवारपासून ते शनिवारपर्यंत अरबी समुद्रावर व बंगालच्या उपसागरावर हवेच्या कमी दाबाची क्षेत्रे निर्माण होऊन तेथे चक्राकार वारे वाहून मोठ्या प्रमाणात ढग जमतील. त्यामुळे कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात ढग जमा होऊन काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यातच भरीत भर म्हणजे बंगालच्या उपसागराचे व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान तीस ते एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले. त्यामुळं बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. बाष्पनिर्मिती मोठ्या प्रमाणात होऊन ढगांची निर् निर्मिती होते, ढगांचा समूह वाढत आहे. तसेच दक्षिण व पूर्वेकडून तसेच पश्चिमेकडून महाराष्ट्राच्या भागावर मोठ्या प्रमाणात ढग येत आहेत. प्रशांत महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमानही थंड झालं असून चौदा अंश सेल्सिअस ते एकवीस अंश सेल्सिअसपर्यंत पेरूजवळ आणि इक्वेडोरजवळ तापमान थंड झालं आहे. यामुळं हवेचे दाब तिथे वाढलेत आणि इकडचे वारे तिकडं जाऊ शकत नाहीत. त्यालाच आपण ला निनाचा परिणाम असं म्हणतो, तो वाढत आहे. अशी परिस्थिती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये राहील असं मी यापूर्वी आपल्याला अनेक वेळा सांगितलं आहे. पावसाचे अंदाज याबद्दल आपण थोडक्यात आता बोलूया. वादळी वारे, ढगांचा गडगडाट आणि विजांचे कडकडाटासह काही भागात कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात काही दिवशी या चार दिवसात पंधरा मिलीमीटर तर रायगड, ठाणे व पालघर जिल्ह्यात काही दिवशी सहा मिलीमीटर हलक्या ते पश मध्यम प हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात काही दिवशी सहा ते सात मिलीमीटर तसेच धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात काही दिवशी तीन मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात तीन ते चोवीस मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या चार दिवसात आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यात दोन ते बारा मिलीमीटर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पाच ते चौदा मिलीमीटर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हा अंदाज भारत सरकारचे कृषी हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे.
आता आपण थोडक्यात कृषी स सल्ल्याबद्दल बोलूया. पावसात उघडीप असताना व जमिनीत पुरेशी ओल असताना जमिनीची पूर्व मशागत करून हरभरा, करडई, रब्बी ज्वारीची पेरणी करावी. पेरणीनंतर सारे व पाट पाडावेत. काढणी केलेल्या खरीपातील धान्य सुरक्षित ठिकाणी ताडपत्रीने झाकून ठेवावे. उन्हात वाळत घातलेले धान्य पावसाची शक्यता लक्षात घेऊन गोळा करून ताडपत्रीने झाकून ठेवावे. आता शेतकरी प्रश्नांची काही उत्तरं आपण थोडक्यात घेऊया. आता प्रवीण पाटील हे विचारतात की पेरणी चालू करावी का आणि कुठले वाण वापरावेत? आता रब्बीची पेरणी शेतात योग्य ओल असताना करावी. ज्वारीचे परभणी मोती, फुले रेवती, मालदांडी पस्तीस एक, फुले सुचित्रा, फुले वसुधा हे चांगले वाण आहेत. हरभरा पिकाचे बी डी एन नऊ तीन, विकास, विश्वास, फुले विक्रम, फुले विक्रांत, फुले विश् विश्वराज, फुले विकास वि आणि विश्वास, B D K V Kanchan, P D K V Kanak, Parbhani चना, दिग्विजय ह्या वाणांचा आपण वापर करावा. शक्यतो बाजारात हे वाण उपलब्ध आहेत का याची माहिती घ्या. पुढच्या वर्षी एल निनोचा प्रभाव आहे का असं तुकाराम कोतवाल यांनी विचारलं आहे. आता आपण हा प्रभाव कशावरून पाहतो तर प्रशांत महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान किती राहतं आहे त्याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे आपल्याला हे नेहमी बघत राहावं लागेल आणि पुढच्या वर्षी हंगाम सुरू होण्यापूर्वी आपण त्याबद्दल सतत माहिती द्यायचं काम करू. <clears throat> Umesh Kadam विचारतात की ऑक्टोबर अखेरच्या पावसाची माहिती द्या. आत्ताच मी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे आणि ही हवामान बदलाची परिस्थिती या ऑक्टोबर महिन्यात आणि नोव्हेंबर महिन्यात एल निनो ला निनाच्या प्रभावाने राहणार आहे आणि ती तो प्रभाव आहे. त्याशिवाय हिंदी महासागराचं आणि अर बंगालच्या उपसागराचं पाण्याचं तापमानही वाढतं आहे आणि ते वाढलं तीस एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत बाष्पीभवनाचा वेग वाढतो आहे. त्यामुळं पावसाची शक्यता पुढेही राहणार आहे. शरद नरवडे विचारतात की हवेचे दाब कसे कमी होतात? आता आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसात आपल्याकडं तापमान वाढलं. तापमान वाढलं की हवेचे दाब कमी होतात. कमाल तापमान वाढलं की हवेचे दाब तिथे कमी होतात. कमी हवेचे दाबाच्या ठिकाणी वारे मोठ्या प्रमाणात ढग जाम वाहून आणतात आणि पाऊस होतो. ही अशा परिस्थिती साधारणपणे असते. आता भाऊसाहेब जाधव विचारतात की आणि तसेच प्रवीण पाटील विचारतात की थंडी फार काळ राहील का, सुटेल का? त्याचं उत्तर होय आहे आणि थंडीचा कालावधी देखील पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंब डिसेंबर आणि पंधरा जानेवारीपर्यंत अति थंडी राहणार आहे, याची आपण हे बाब लक्षात घ्यावी. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणावरून गिरीश पाटील जळगाववरून, सचिन वेदरे नगरवरून, विलास वाघ खटावमधून विचारतात यापुढं हवेचे दाब कमी होतील का आणि आमच्याकडं पाऊस होईल का? आता मी जो अंदाज दिला आहे त्या अंदाजानुसार जिथं जिथं हवेचे दाब कमी होतील तिथं तिथंच पाऊस होईल. आता याशिवाय शेतकऱ्यांचे काही अभिप्राय आपण थोडे जाणून घेऊया. श्री प्रवीण झडे, कडूजी लाटे, प्रवीण जाधव, मल्लक्काप्पा निंबाळे, गायक डांगे, वैजनाथ शिंदे, भाऊसाहेब जाधव या सर्वांनी माझे अंदाज अचूक असतात म्हणून मला कळवलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. तर संतोष मुंडे व राजेंद्र अंबिकर यांनी मला देवमाणसाची उपमा दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आता एकूणच परिस्थिती या पाहता मोहन पाटील, संजय कदम, बाळासाहेब खर्डे, नियाज पकाले, वैजनाथ शिंदे, बाळ चव्हाण, भारत पाटील, मंगल लहाने, राजेंद्र देशमुख, प्रवीण पाटील, प्रशांत यदगिरे, सुधीर मगर, बबन आव्हाड, बाळासाहेब शिंदे, भिकाजी दंडाळे, वाल्मिक कानडे, बाजीराव गायकवाड या सर्वांनी मला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात, मला धन्यवाद दिलेत आणि हे काम असंच चालू ठेवावं असं मला सुचवलं आहे. मला खूप काही त्यांचे मला म्हणजे आभार मानलेत. सगळ्यांचा मी आभारी आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. शेती हा विषय आता हवामान बदलाने गंभीर वळण घेत आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. आपण हवामानाचे अंदाज, ॲक्युरेट अंदाज याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यानुसार घाबरून न जाता जी जी परिस्थिती येईल त्यावर मात करत आपण शेती करावी असं मला या दिवाळी सणाच्या शुभेच्छा आपल्याला द्यायच्यात आणि आपण त्यात यशस्वी व्हावं. परमेश्वराने तुम्हाला साथ द्यावी एवढी मी देवालाही प्रार्थना करतो. तुम्ही तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल करत राहा आणि हवामान बदलाला घाबरून जाऊ नका. हवामान बदल हा कायमचा आपल्याला यापुढं लागलेला हा विषय आहे आणि त्याकडे लक्ष देऊन आपली शेती करा, आपलं उत्पन्न अधिक काढा. माझ्या दिवाळी सणाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.